नमस्कार. आज आपण एक अशी शूटिंग घेतोय. बरेच ठिकाणी आपण आतापर्यंत तुम्ही शूटिंग पाहिले असतील की आमच्या पीक असताना शूटिंग असतात, पण आज इथं पीक नसताना शूटिंग घेतलेली आहे. याचं कारण आहे साळुंके साहेबाचं हे शेत आहे. हे आजोबा इथे सगळ्यात सगळ्यात वयस्कर आजोबा आहेत शेतकऱ्याच्या ह्यांनी.
शेतकरी.
साळुंके साहेब, 4-5 वर्षापासून इथं भूमिपावर प्रीमियमचा वापर कंटिन्यू आहे.
हो.
बरोबर आहे?
हो.
हे कंटिन्यू असल्यामुळे तुम्ही हे वावर नांगरले आता, बरोबर आहे ना?
हो.
मामा, 3-4 वर्षाच्या अगोदर इथे ढेकळं कशी निघायची?
निभार होते ना. आता आम्ही शेजारीच आहे ना.
कितकाले निघायचे मोठे मोठे मोठ्या ढेकळे निघायचे.
लय मोठे नाही. टायर काय टायर टायरला जात नाही ना.
आणि आज काय आहे परिस्थिती?
आज नरम आहे.
भुसभुशीत रान झाले आहे का नाही सर?
हा. हो. आणि म्हणणार आहे की रान कपाशीला कपाशी आणि खडक राहतो ना.
रान भुसभुशीत हो का? हे आणि नुसतं पाया नुसतं असं हे केलं ना तरी हो का, हो का एवढा मोठा ढेकूळ आहे. हो का, हो का, हो का दाखवा हे पूर्ण पूर्ण रान दाखवा. असं नांगरल्यासारखं वाटत नाही राणी,
एक वेळा कारण तुडेल फक्त तेवढं. हा नाही सर वाटत कमी.
बरोबर आहे का? तेल कमी लागलं कारण का ऑर्गॅनिक कार्बन वाढलाय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जोपर्यंत सेंद्रिय कर्ब वाढणार नाही तोपर्यंत उत्पादन वाढणार नाही, खर्च कमी होणार नाही. खरं आहे खोटं आहे?
खरंय.
मग सेंद्रिय कर्ब वाढवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला रासायनिकचा वापर थोडा कमी करून त्यासोबत सेंद्रिय पदार्थाचा वापर करणं सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. धन्यवाद.